नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कार्यक्रमाच्या नवीन रचनेमध्ये आज आपल्या या कुलाला भेट देण्यासाठी अंकुश दुर्गी बेळगावहून आलेले आहेत. स्वतः MA English आहेत, MA MPhil आहेत. स्टडी इम्प्रूव्हमेंट हा प्रोग्राम हा त्यांचा प्रसिद्ध आहे आणि त्यांचं यूट्यूब चॅनेल बेळगाव जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहेत. प्रॉपर अथणीचे जरी असले तर ते सध्या बेळगाव येथे राहतात आणि इंग्रजी आणि सायन्स यावरती त्यांची काही पुस्तकं प्रसिद्ध आहेत. आज आपल्यासमोर आलेले आहेत अंकुश दुर्गी, आपण त्यांना विचारूया. नमस्ते सर.
नमस्कार सर.
TV news मराठीमध्ये आपलं हार्दिक स्वागत. गेली कित्येक वर्ष आपण हा मुलांच्यासाठी जनरल नॉलेजचे पुस्तक आपण देत आहे, पण नेमकं सांगा, हे काम आपण कधीपासून सुरू केलं?
Thank you sir. मी अंकुश दुर्गी, माझं अंकुश दुर्गी हे काव्यनाम आहे. ॲक्च्युअली माझं पूर्ण नाव आहे कुश एम दुर्गी. माझं मूळ गाव आहे अथणी तालुक्यामध्ये सिनाड गाव, छोटंसं गाव आहे कृष्णा नदीकाठी. मी सामान्यपणे लाईफ लाँग स्टडी करत आहे. एक 10-12 डिग्रीज आहेत माझे. असं स्टडी करत करत आता जस्ट मी एक PhD संपवत आहे. सायन्स, कॉम्प्युटर सायन्स, आर्ट्समधून स्टडी करत करत भरपूर study techniques, tricks, methods, ideas create केलेले आहेत, ज्यामुळे विद्यार्थी सहजपणे सुपर बनू शकतात इझिली. आणि माझे भरपूर असे स्टुडंट्स आहेत. मी स्वतः 1990मध्ये सांगलीमध्ये माझं कोचिंग सेंटर होतं.
ठीक आहे.
सांगली गेस्ट हाऊसला माझं कोचिंग सेंटर होतं.
हो हो हां, गेस्ट
त्यानंतर मी सामान्यपणे एक 25-30 वर्षे कोचिंग सेंटर चालवलेलं आहे आणि इतर स्कूल कॉलेजमधून एक हॉबीनं लेक्चरिंग केलेलं आहे. हे करत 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 मी भरपूर स्टडी टेक्निक्स क्रिएट केले आहेत. तर ते माझे मॅथ्सचे व्हिडिओज आहेत, त्यानंतर वेदिक मॅथ्सचे आहेत, हँडरायटिंग इम्प्रूव्हमेंटचे प्रोग्रॅम आहेत, स्टडी इम्प्रूव्हमेंटचे प्रोग्रॅम आहेत, टाईम टेबल कसं मॅनेज करावं, त्यानंतर मुलांनी समर वेकेशनमध्ये कसं अभ्यास करावं. कारण का एक रूल आहे, सायकॉलॉजिकल इफेक्ट आहे. 7 दिवस स्टडीपासून कोणी विद्यार्थी दूर राहिला 7 दिवस सतत सतत, एक सायकॉलॉजिकल तो इफेक्ट आहे.
हां
तर आपले शिक्षण तज्ज्ञ म्हणतात की 7 दिवस एखादा विद्यार्थी एक सलग तो दूर राहिला अभ्यासापासून, तर तो पुन्हा दूर दूर जाण्यास प्रयत्न करतो.
प्रयत्न कर.
एक सायकॉलॉजिकल इफेक्ट असतोय.
अगदी बरोबर.
त्यासाठी माझं मत असं आहे की शाळा कॉलेजेसमध्ये असताना तर विद्यार्थी अभ्यास करायलाच पाहिजेत.
हां,
त्याचबरोबर पालकांनी स्वतः, आपण स्वतः त्या विद्यार्थ्यांच्या पाठीशी राहून त्यांचा अभ्यास करून घेणं गरजेचं आहे. कमीत कमी त्यांना आयडिया तरी देणं गरजेचं आहे की अभ्यास करत राहावं. प्लस समर वेकेशन आणि इतर सुट्ट्या जे असतात, दसरा दीपावलीची सुट्टी असेल किंवा आणखी कोणतीही सुट्टी असेल, त्या सुट्ट्यातून देखील विद्यार्थ्यांना सराव करण्यासाठी, प्रॅक्टिस करण्यासाठी पालकांनी इन्स्पायर करावं असं माझं मत आहे.
अगदी बरोबर.
कारण अशा अनेक गोष्टी आहेत, त्या या सर्व गोष्टीशी संबंधित माझं एक यूट्यूब चॅनल आहे अंकुश दुर्गी, फेसबुक अंकुश दुर्गी, इंस्टाग्राम अंकुश दुर्गी आणि अलीकडे मी एक मराठी भाषिकांच्यासाठी स्पेशल चॅनल सुरू केलेला आहे, अंकुश दुर्गी मराठी मीडियम, अंकुश दुर्गी मराठी मीडियम. या सर्व चॅनलमधून मराठी, हिंदी, इंग्लिश आणि कन्नड असे वेगवेगळ्या भाषेतून वेगवेगळ्या विषयावरती माझे लेक्चर असतात. मुलांना, विद्यार्थ्यांना आणि टीचर्सांना मी इन्स्पायर करत आहे आणि स्वतः माझ्या मुली मराठीतून शिकलेत, खेड्यातून शिकलेत, गव्हर्मेंट शाळेतून शिकलेत, आज सुपर टॉपर आहेत. सहजपणे आता 2-3 महिन्यामध्ये माझ्या दोन दोन मुली अमृता आणि निकिता सायंटिस्ट होत आहेत.
हो, thanks.
आणखीन एकटी मुलगी सोनाली म्हणून ती सॉफ्टवेअर स्टडी करते आहे. तर कुठल्याही लेवलचा स्टुडंट सहजपणे इझिली सुपर बनू शकतोय. माझं एक स्वतःचं कोटेशन आहे, माझं कोटेशन आहे, तुम्ही ते कोटेशन प्रचार करावं असं मला वाटतं. माझं एक कोटेशन आहे स्वतःचं, okay. Nobody is a dull and no subject is a tough, but we have to follow some special techniques, tricks, methods and ideas.
वा,
याचा अर्थ कोणी माणूस, कोणी व्यक्ती, कोणताही विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी डल असू शकत नाही.
शकत नाही.
मग अपवाद असतील त्या गोष्टी आपण बोलू शकत नाही, अपवाद प्रत्येकात असतात, पण सामान्यपणे कोणी डल नसतोय आणि कोणताही विषय कठीण नसतोय. परंतु काही techniques, tricks, methods, ideas follow up करणं गरजेचं आहे आणि त्या गोष्टी मी माझ्या यूट्यूब चॅनलमधून, व्हिडिओजमधून मी प्रसार करत आहे फ्री ऑफ कॉस्ट.
धन्यवाद सर.
याचा फायदा विद्यार्थ्यांना व्हावा, समाजाला व्हावा असा माझा उद्देश आहे. माझ्या मुली जशा आता सहजपणे टॉपर झाले आहेत तसे सर्वच विद्यार्थी होऊ शकतात आणि माझे विद्यार्थी देखील आहेत.
अगदी बरोबर.
इकडे मी सांगलीला लेक्चरिंग केलं, तिकडं कर्नाटकात धारवाड, बेळगाव, सर्वत्र अथणी भागात माझे विद्यार्थी देखील सुपर आहेत आणि आपले सर्व टीचर्स खूप छान प्रयत्न करत आहेत, गव्हर्मेंट खूप छान प्रयत्न करत आहे. आणि मी एक व्हिडिओ बनवणार आहे. आपल्या महाराष्ट्र गव्हर्मेंटने एक डिसिजन घेतलेला आहे अलीकडंच की प्रत्येक मीडियमच्या शाळेतून, सर्व शाळेतून CBSE pattern राबवणार आहे. खूप मोठी बाब आहे, खूप छान डिसिजन आहे. मी यासाठीच एक स्पेशल व्हिडिओ बनवून देतोय सर, तुम्हाला देखील तो व्हिडिओ शेअर करतोय.
Okay, thank you sir.
Okay, thank you sir, thank you.
Durge sir, खरोखरच आपण आलात आणि आपण खरं तर कर्नाटक राज्यातले असून सुद्धा मराठी भाषेवर सरांचं प्रभुत्व आहे आणि आपल्या दोन्ही मुलींना त्यांनी चांगलं शिक्षण दिलेलं आहे, सायंटिफिक होत आहेत त्या, पण स्वतःच्या मुली शिकून सुद्धा दुसऱ्या मुलींना आपण चांगलं ज्ञान मिळालं पाहिजे, विद्यार्थ्यांना मिळालं पाहिजे, त्यांची भावना आहे आणि त्यासाठीच हा सगळा त्यांचा आटापिटा चालू आहे. तर आपण इथं आलात, धन्यवाद सर, thank you.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.